bappnchya carni ठेवली लग्नपत्रिका. पारंपरिक पद्धतीने पार पाडणार समर स्वानंदी अधिरा रोहन यांचा केळवण सोहळा. झी मराठीवरील प्रेक्षकांची लाडकी मालिका veen doghantali hi tutena मध्ये महालग्न सोहळा साजरी होताना दिसत आहे. तसेच प्रिय जोडपी स्वानंदी समर आणि अधिरा रोहन यांच्या महाविवाह सोहळ्याची सुरुवात झाली असून हा प्रसंग संपूर्ण सरपोतदार आणि राजवाडे कुटुंबाला एकत्र आणणारा आहे. तसेच या जोडप्यांचं स्वागत करण्यासाठी बाप्पांच्या मंदिरामध्ये कमळी, भावना, जान्हवी, मीरा आणि नर्मदा यांनी हजेरी लावली होती. आणि या केळवणाची अविभाज्य ठरलेली ती म्हणजे महाराष्ट्रीयन थाळी. स्वादिष्ट डाळिंबीची उसळ, कोथिंबीर वडी, सोलकढी आणि इतर पदार्थांनी भरलेली ही केळवणाची थाळी प्रेक्षकांसाठी हा महाविवाह सोहळा पर्वणी ठरणार आहे. त्याचबरोबर मराठी टेलिव्हिजनवर पहिल्यांदाच डेस्टिनेशन बीच वेडिंग पाहायला मिळणार आहे. तुम्हाला या मालिकेतील हे खास क्षण कसे वाटले हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचे चॅनल Tellychakkar Regional like, share आणि सबस्क्राईब नक्कीच करा.